पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी झोन क्रमांक 1 मध्ये जनता दरबार घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी फील्डवर्कवर भर देत असून प्रत्यक्षात प्रभागामध्ये भेट देऊन समस्यांची माहिती घेत आहेत. दरम्यान गुरुवारी आयुक्तांनी दत्त चौकातील विभागीय कार्यालय क्रमांक 1 मध्ये जनता दरबार घेतला. यामध्ये त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रामुख्यानं पाणीपुरवठा, ड्रेनेज, रस्ते आणि कचऱ्याच्या समस्या नागरिकांनी मांडल्या. त्यावर आयुक्तांनी संबंधित विभागाला समस्या सोडवण्याचे आदेश दिले. दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दर गुरुवारी प्रत्येक झोनमध्ये जनतेच्या समस्या ऐकून घेणार असून आलेल्या समस्या 7 दिवसात सोडवणार असं सांगितलं.
आता दरबार असतो किंवा लोकांच्या तक्रारी असतात ते आम्ही कार्यालयातच असतो. आपण बऱ्याच वेळा सर्व नागरिकांना आमच्या कार्यालयात येणं शक्य होत नाही, त्यामुळे आता टप्प्याटप्प्यानं महिन्यातून एकदा किंवा दोनदा जसं आम्हाला शक्य होईल. आमचा जो सोमवार किंवा गुरुवारचा जो दिवस आहे, शक्यतो गुरुवारीच आम्हाला जमेल आहे, कारण सोमवारी बरेच इतर बैठका वगैरे पण असतात. तर गुरुवारच्या दिवशी आम्ही शक्यतो मग टप्प्याटप्प्यानं ज्या ज्या ठिकाणी आपले विशेषतः गावठाणमधले जे झोन आहेत तिथं प्राधान्य आधी करू आणि नंतर मग बाहेरचे सुद्धा जे झोनचे कार्यालय आहेत त्या ठिकाणी मुद्दा हेच आहे की लोकांपर्यंत इथे ज्या अडचणी आहेत त्या आमच्या समजून घेणं आणि आमची जी यंत्रणा आहे त्यात थोड्याशा पाण्याच्या अडचणी आहेत, काही कचऱ्याच्या अडचणी आहेत, ते समजून घेऊन ते बाबा डायरेक्ट त्यांना लोकांच्या अडचणी ऐकणं आणि काय आमच्या यंत्रणेला सुद्धा काय अडचणी आहेत, दोन्ही बाजूंच्या अडचणी आहेत, तर त्या समजून घेणे हा उद्देश आहे. आणि पूर्ण आमचे HOD पण या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं म्हणजे लोकांच्या आता अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी आपले म्हणजे आम्ही प्लॅनिंग केलं आहे.
यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, तपन डंके, नीलकंठ मठपती, प्रकाश सावंत यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. दरम्यान आयुक्तांच्या या उपक्रमाचं नागरिकांमधून कौतुक होत असून पालिका आयुक्त नागरिकांच्या समस्या सोडवण्यास पुढाकार घेत असताना त्यांना कर्मचाऱ्यांनी देखील सहकार्य करावं अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.